अध्यक्ष संजीवराजे बाबा, शिवांजलीराजे वहिनी आणि आपण सर्व जायंट्स. पहिल्यांदा मी थोडीशी दिलगिरी व्यक्त करतो. रस्त्याचा एक अंदाज आला नाही की किती वेळात पोचू आणि मला परदेशी जायचं आहे, त्यामुळं जाता जाता इकडं वाट वाकडी करून सहज जाता येईल असं वाटलं, पण तसं काही ते झालं नाही आणि त्यामुळं माझा तसा प्रवास लांबला. त्याबद्दल मी परत एकदा आपल्याला दिलगिरी व्यक्त करतो. प्रशांतजींनी सांगितलं की दोन दूधवाले एकत्र आलेले आहेत. दूधवाले सगळे कायम एकत्रच असतात, तुम्ही काळजी करू नका. आम्ही कोल्हापुरात गेलो, नरके साहेब असतात, फलटणला गेलो, निंबाळकर साहेब असतात. त्यामुळं इंडियन डेअरी असोसिएशनची मीटिंग साईडलाईनला आपण जायंट्स ग्रुपच्या फेडरेशनच्या मीटिंगला गेला हरकत नाही, किंवा इंडियन डेअरी असोसिएशनच्या मीटिंगच्या साईडलाईनला जायंट्सची मीटिंग घेता येईल अशी परिस्थिती आहे. तोटे साहेब आहे लास्ट टाइम, त्यामुळे तसं काही प्रॉब्लेम नाही. तर जायंट्स आणि फलटण म्हणजे मी आणखीन काही त्याच्यात मार्गदर्शन करावं किंवा काही बोलावं असं नाही आहे. आमच्या वयाचा जायंट्स ग्रुपचा इतिहास आहे. असं बघितलं तर एवढं मोठं कार्य असलेलं जायंट्स इथलं पाळंमुळं आहे. फलटण या गावाबद्दल एक विशेष आदर कायमच मराठी संस्कृतीतल्या लोकांना असतो आणि त्या आदराचं एक मापदंड आणि मानदंड हे निंबाळकर घराणं असतं. आणि त्यामुळं ती सर्व लोक, ती सर्व माणसं आपल्या जायंट्सला फलटणला पुढे घेऊन जात आहेत, त्याच्याबद्दल कायमच एक कृतज्ञतेचा भाव असतो. आणि राजकारण किंवा पूर्वीचे सरदारकी असेल, राजेशाही असेल, त्याच्यामुळं त्यांना मिळालेलं एक लिडरशिप असेल ती एका बाजूला, पण समाजामध्ये चांगल्या पद्धतीने काम करावं आणि आपल्याला जे प्रिव्हिलेज मिळालेलं आहे त्याचा बेनिफिट सोसायटीला द्यावा याच्यासाठी झटणारी जी काही निवडक लोकं आहेत त्यांच्यात निंबाळकर साहेबांचं नाव मला वाटतं फार वरच्या पातळीवर घेतलं जातं आणि याचा विशेष आनंद आणि अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे. काकासाहेब कायम बारामती फलटण एक वेगळ्या आनंदाने आणि कौतुकाने बघायचे आणि बहुतेक वेळा कधी ते चुकवायचे नाही कुठला कुठलाही कार्यक्रम. आणि त्यामुळं मला एक ऑब्लिगेशन होतं आवटे साहेब की तुम्ही बोलवलंय आणि मी न येणं हे काही मला शक्य नव्हतं. एका बारामतीच्या कार्यक्रमाला न येऊन मी ती चूक केलेली होती, पण प्रत्येक वेळेस ते शक्य नाही.
ते ऑब्लिगेशन मला कायम राहील आणि कायम फलटणच्या कुठल्याही जायंट्सच्या कार्यक्रमाला किंवा कुठल्याही कार्यक्रमाला मी पहिल्यांदा हजर राहीन आणि वेळेत हजर राहीन असं मी कबूल करतो. बरंच आपल्याला जायंट्सबद्दल बोललं गेलेलं आहे. नवीन जायंट्समध्ये वेगळे वेगळे आता गोष्टी सुरू झालेल्या आहेत, त्याबद्दल आता बोललं गेलेलं आहे. पन्नास वर्ष जुना असलेला फलटणचा जायंट्स ग्रुप, त्याच्याबरोबर सहेली आणि आता नवीन होऊन गेलेला साखरवाडीचा ग्रुप आणि आणखीन दोन आपण घेणारा म्हणताय. आपल्या ह्या सगळ्या भागामध्ये, साताऱ्याच्या परिसरामध्ये सांगली आणि कोल्हापूरप्रमाणेच जायंट्स वाढावा आणि जायंट्स मार्फत आपण आपलं सामाजिक उत्तरदायित्व पूर्ण करावं याच्यासाठी एक चांगली संधी आपल्या परिसरातल्या लोकांना उपलब्ध आहे. त्याची आपण योग्य पद्धतीने त्याचं चयन करावं, त्याची त्याचा उपयोग करून घ्यावा आणि आपण जी सामाजिक कार्य करतोय त्याला एक वेगळ्या पद्धतीने वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न करूया असं मला या निमित्ताने वाटतं. प्रत्येक एन जी ओला एक मॅन्डेट असतं की बाबा तुम्ही तुमचे मेंबर्स वाढवा, तुमचं ग्रुप्स वाढवा. आणि मी मात्र प्रत्येक वेळेस किती कुठलाही पदाधिकारी, मी स्वतः कुठल्या पदावर असलो तरी मी प्रत्येक वेळेस सांगतो की ग्रुप वाढवणे आणि नुसते मेंबर्स वाढवणे याच्या पाठीमागे जाऊ नका. ती गोष्ट आहे ती मान्य आहे की एक सस्टेनेबिलिटी असते. दहा आले की पाच जातात, अध्यक्ष बदलला की दुसरा अध्यक्ष येताना चार घेऊन येतो, जाताना चार सोडून जातो. पण हे जरी असलं तरीसुद्धा आपण जे इतक्या वर्षाचं कार्य आपलं आहे फलटणचं, मध्ये काही दिवस थोडंसं त्याच्यात त्रुटी त्रुटी होती आणि ती त्रुटी कदाचित मी असं म्हणेन की आम्ही सेंट्रल कमिटी मेंबर त्यांनी आम्ही जबाबदारी घेतली पाहिजे, ना की फक्त लोकल लोकांच्यावरती टाकली पाहिजे. पण आता ते तसं होणार नाही. आपणही अतिशय उत्साहाने काम करत आहात. वेगळे वेगळे उपक्रम जायंट्सच्या मार्फत आपण करूया. फार चांगली संघटना जायंट्स आहे. वडिलांमुळं मला त्याच्यात यायचा एक योग आला, पण कार्य करत असताना जी आजूबाजूला माणसं भेटली, वाढली, त्यांची मैत्री झाली, त्याच्यातनं एक एक जिंदादिली म्हणतो आपण ती निर्माण झाली आणि खरोखरच एक वेगळी अनुभूती येते. प्रत्येक वेळेसच काही अगदी चांगले पी एच डीमधलेच लोक पाहिजेत असं नाही. आता मला वाटायला लागलं की हेमा मालिनी तीन दिवस आहेत तर हेमा मालिनी इन्स्पिरेशन आपल्याकडनं घेणार आहेत का आपण त्यांच्याकडनं घ्यायचा हा एक प्रश्न आहे. भले त्या तीन तीन वेळच्या खासदार असतील, पण मला वाटत नाही आवटी साहेब तिथं गेले तर ते त्यांना चार गोष्टी सामाजिक गोष्टींच्या समजावून सांगतील एवढी नक्कीच धमक त्यांच्यात आहे. त्यामुळं आवटे साहेबांचा सत्कार त्या करत असतील त्यावेळेस आवटे साहेबच चार गोष्टी युक्तीच्या त्यांना सांगतील अशी माझी आशा आहे आणि ती ताकद आपल्याकडे जायंट्समध्ये आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. हे कार्यक्रम जे वार्षिक होतात तो एक वेगळा अनुभव असतो आणि तो असा काही मार्केटिंग करून प्रशांत मानेजींनी आता केला तसं करून फारसं कळत नाही. तो प्रत्यक्ष आल्यावर तिथं आनंद घेण्याची इच्छा आणि मनाची हे तयारी ठेवली तर तो नक्की मिळतो. मी फार काही अशा कन्व्हेन्शनमध्ये गेलेलो नाही, मी आतापर्यंत तीन किंवा चार कन्व्हेन्शनमध्येच गेलेलो आहे, पण ज्या ज्या वेळेस मी तिथं गेलेलो आहे त्या त्यावेळेस नवीन नवीन गोष्टी आपल्याला कळतात, तीच माणसं वेगळ्या पद्धतीने आपल्याला भेटतात, चांगल्या अर्थाने मी म्हणतो, आणि आपल्याला त्याचे पैलू उघडत जातात. इतर वेळेस इकडे चार तिकडे चार बसणारी माणसं सगळीच एकत्र गप्पा मारतात, बोलतात, वेगळे वेगळे आपले अनुभव आयुष्यामधले शेअर करतात. आणि आत्ताच्या व्हॉट्सॲप आणि ए आयच्या जमान्यामध्ये अनुभवसुद्धा आपण कम्प्युटरवर बघतो. म्हणजे मी आहे त्याच्यातलाच आहे, मी त्याला नावं ठेवत नाही, पण फक्त एवढंच सांगतो की त्याच्यामुळं आपली एक संकुचित वृत्ती होते. पण ज्या वेळेस आपण लोकांच्या मध्ये मिसळायला जातो, गप्पा मारतो, त्यांचे सुखदुःख विचारायचा प्रयत्न करतो, आपली शेअर करतो, त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की हे आपणच निर्माण केलेली ही जी खेळणी आहे ती चार दिवस बाजूला ठेवली तर आपलं आयुष्य आणखीन चांगलं होईल. अशा वेगळ्या वेगळ्या अनुभूती घेण्यासाठी आपण अशा कन्व्हेन्शन्समध्ये जायला पाहिजे आणि जायंट्समध्ये काम केलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणून मी मार्गदर्शन न म्हणता मी माझं अनुभव म्हणून आपल्याला हे सांगतोय की आपण जरूर कन्व्हेन्शनला पण यावा. दूधवाले आम्ही बसलेलो आहोत, त्यामुळे मथुरेला या असं सांगायला आम्हाला काही म्हणजे आम्हाला आनंद आहे की आणखीन एका दुधाच्या ऐतिहासिक आणि पौराणिक स्थळामध्ये जायचं आपल्याला संधी येते. तर बाबा तुम्हालाही विनंती की आपण जाऊया तिकडे, काय काय आहे बघूया तिथे. तर सगळ्यांनी आपण यावं, एक वेगळी धमाल तिथं असते आणि त्याचा आनंद घ्यावा. जायंट्स काय आहे, तिथे काम करताना आणखीन हुरूप येईल नवीन लोक जी आता जॉईन होत आहेत त्यांना, ह्याच्यासाठी अशा कन्व्हेन्शन्समध्ये जावं. सहेली सिम्पोजियममध्ये सुद्धा माझा हट्ट असतो की महिलांनी फक्त त्यांच्या कला म्हणजे कला दाखवणे किंवा कला कौशल्याचे कार्यक्रम असणे हे काही चुकीचं नाही, तो एक चांगला गोष्ट आहे, आपल्या संस्कृतीमधला एक अविभाज्य अंग आहे. पण महिलांचा सिम्पोजियम हा केवळ त्याच्यापुरता मर्यादित न राहता आपल्या परिसरामधल्या I A S असतील, I R S असतील, शैक्षणिक क्षेत्रात काम केलेले व्यक्ती असतील, सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये काम केलेले व्यक्ती असतील, महिला असतील, अशांना बोलवून त्यांचं वर्कशॉप घेणं, त्यांचं उद्बोधन घेणं, त्यांचं मार्गदर्शन घेणं, असेही कार्यक्रम आपण करायला पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळं सरकारने लाडकी बहीण वगैरे ठीक आहे, आपण त्याच्या अगोदर सहेली केलेलं आहे. आणि आता बाबा असा प्र प्रॉब्लेम झालेला आहे जायंट्समध्ये की आपल्यालाच रिझर्वेशन मागायची वेळ येणार आहे, कारण जायंट्स फेडरेशन टू सीमध्ये टोटल जे मेंबर्स आहेत, सदस्य आहेत, त्याच्यामध्ये ऑलरेडी पन्नास टक्केच्या पुढं महिला आहेत. त्यामुळं मी महिलांचं विशेष कौतुक करतो आणि धन्यवाद देतो की जायंट्सची ही चळवळ आम्ही फक्त भाषणापुरती मर्यादित ठेवलेली आहे, आपण कामाने ती पुढं नेत आहे. त्यामुळे आपले शतशः धन्यवाद. आणि ह्या चळवळीच्या निमित्तानं आपण जे, म्हणून मला असं वाटतं की सहेली सिम्पोजियम हा फक्त एंटरटेनमेंटचा प्रोग्राम न होता तो व्हावाच, त्यालाही तेवढंच महत्त्व आहे, पण त्याच्याबरोबर आणि आता मी एम्पॉवरमेंट वगैरे फारसं बोलत नाही, कारण माझ्या मते महिला ह्या ऑलरेडी एम्पॉवर्ड आहेत. फक्त त्या कोणतरी असा भेटला पाहिजे जटायू त्या हनुमानाला, म्हणजे त्या ह्याच्यानुसार सांगतो की तुमची खरी ताकद शक्ती काय आहे ती दाखवावी आणि ती एक पॉझिटिव्ह एनर्जी, ती ताकद ही समाजाला कळली तर समाजातल्या पुरुषांच्या लोकां पुरुषांचं सुद्धा अवघड होईल, म्हणून आम्ही ते दाबत असतो कायम. त्यामुळे ती तुम्ही पुढं न्यावी, उजागर करावी. समाजामध्ये जर चांगल्या गोष्टी वाढवायच्या असतील तर तुमची ही ताकद खऱ्या अर्थाने कायम समृद्ध राहायला पाहिजे. ह्याच्यासाठी ह्या सहेली सिम्पोजियम किंवा इतर गोष्टी आपण जायंट्समध्ये करत असतो. तर याचाही आपण भरपूर आनंद घ्या, उत्साहाने ते काम करा. परत एकदा आपल्या सर्वांना नूतन कार्यकारिणीला शुभेच्छा देतो आणि आपल्या कार्याला वाटचालीला परत एकदा शुभेच्छा देऊन माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.